नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये माझ्या बागेमध्ये शेवग्याच्या बीयापासून रोपे कशी उगवली आहेत ते दाखवत आहे. साधारणतः दहा बारा दिवसापूर्वी या मातीमध्ये शेवग्याच्या सहा सात बिया मी रुजवल्या होत्या. त्यातील चारच रोपे उगवलेली आहेत. शेवग्याचं रोप लहान असतानाच त्याची विशेष काळजी घ्यावी लागते. आपल्या बागेमध्ये जर शेवग्याचं झाड लावायचं असेल तर शेवग्याच्या बिया लावून, शेवग्याचं रोप लावून किंवा शेवग्याच्या झाडाची एखादी मोठी फांदी लावून आपण आपल्या बागेमध्ये सहजपणे शेवग्याचं रोप लावू शकतो. मी हे बिया लावलेले आहेत. शेवग्याचं रोप लहान असताना अतिशय नाजूक असतं, म्हणून त्याची खूप काळजी घ्यावी लागते. त्याला माती घालणे, नाममात्र कंपोस्ट खत घालणे, त्याला वेळच्या वेळेला पाणी देणे हे जास्त महत्त्वाचं असतं. शेवग्याचं झाड एकदा मोठं झालं की त्याची अजिबात काळजी घ्यायची गरज लागत नाही. त्याला न कुठल्या खताची न पाणी द्यायची सुद्धा गरज लागत नाही. हे झाड आपोआप मोठे होते आणि आपल्याला भरपूर शेंगासुद्धा घेता येते. या रोपाला मी आता माती आणि थोडंसं खत घातलेलं आहे आणि पाणीसुद्धा दिलेलं आहे, कारण हे रोप खूप नाजूक असतं. थोड्याशा हवेने, जराशा धक्क्याने सुद्धा ते सहज पडतं आणि मरून जातं. म्हणून रोप लहान असताना विशेष काळजीची गरज आहे. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.